घटनादत्त अधिकार उपभोगताना घटनेने सांगितलेली कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या निभावल्या पाहिजे. न्यायालयाची, न्यायप्रक्रियेची आणि निकालाची प्रतिष्ठा राखण्याची जबाबदारी न्यायाधीशांसह वकील आणि सत्ताधाऱ्यांची आहे. संविधानाविषयीची आपली संवेदनशीलता त्यातूनच अधोरेखित होईल, असे प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी केले. न्यायप्रक्रिया गतिमान करण्यासाठी जिल्हास्तरावर ॲक्शन प्लॅन राबवण्यास सूचित केले असून त्यातून सुमारे वीस ते पंचवीस वर्षे प्रलंबित खटले प्राधान्याने निकाली काढण्यात साहाय्य मिळेल, असेही त्यांनी नमूद केलं. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांच्या नेतृत्वात आयोजित राज्यस्तरीय वकील परिषद दोन हजार चोवीसचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांच्या हस्ते झाले. यावेळी न्यायमूर्ती ओक बोलत होते. गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट येथे झालेल्या कार्यक्रमात स्वर्गीय ॲडव्होकेट विजयराव मोहिते आणि न्यायाधीश भीमराव नाईक यांना मरणोत्तर, तर ॲडव्होकेट डॉक्टर सुधाकर आव्हाड यांना विधी महर्षी जीवनगौरव पुरस्काराने, तर ॲडव्होकेट देविदास पांगम, ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, ॲडव्होकेट सुदीप पासबोला यांना सिनियर काउन्सेल म्हणून सन्मानित करण्यात आले. मोहिते यांच्या तिन्ही कन्या रेवती मोहिते डेरे, वंदना चव्हाण आणि विनिता कामठे यांनी, तर नाईक यांचा सन्मान त्यांचे पुत्र विनीत नाईक यांनी स्वीकारला. ॲडव्होकेट जयंत जयभावे लिखित We the People of India आणि the spirit of constitution या पुस्तकांचे आणि परिषदेच्या स्मरणिकेचे प्रकाशन, ज्येष्ठ वकिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला.
जी आमची थीम होती की Indian Constitutional Sensitization of Bar and Bench, तसेच या विधी क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे, असं आम्ही दरवर्षी लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देत असतो, विधी महर्षी जीवनगौरव पुरस्कार. यावर्षी मान पुण्याचे भूषण आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट कैलासवासी विजयराव मोहिते साहेब, तसेच उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती कैलासवासी भीमराव नाईक साहेब यांना मरणोत्तर, तर विद्यमान माननीय ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड साहेब यांना तिघांना विधी महर्षी अवॉर्ड या ठिकाणी दिलेला आहे. तसेच उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असलेल्या सिनियर वकिलांना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून डेजिग्नेट केलं जातं, परंतु तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रॅक्टिस करत असणाऱ्या वकील बद भगिनींना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार दिला जात नाही, त्यांना सन्मान दिला जात नाही. म्हणून बार काउन्सिलनं ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे की जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जे प्रॅक्टिस करत असतात त्या वकिलांना सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार द्यावा. प्रत्येक महसूल विभागातून आम्ही दोन नावं सिलेक्ट केलेली आहे आणि एकंदर पंधरा चाळीस वर्षापेक्षा जास्त प्रॅक्टिस क केलेल्या सर्व विधिज्ञांना आम्ही सन्मानित केलेलं आहे.
त्यांना.
एम I D सीनं जी गेली कित्येक वर्षाची मागणी त्यांची होती जागेची, ती पूर्ण केली म्हणून ऋणनिर्देश करण्यासाठी मला त्यांनी बोलवलेलं होतं. परंतु मी नम्रतापूर्वक सांगितलं की जरी खात्याचा मी मंत्री असलो तरी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वकिलांनी केलेला पाठपुरावा याच्यामुळेच ती जागा मी त्यांना देऊ शकलेलो आहे. जे कॉमन मॅनच्या मनातलं आहे ते मी सांगितलं, कारण शेवटी आज जे मला पुस्तक देण्यात आलं होतं ते संविधानाच्या बाबतीतलं पुस्तक दिलं होतं आणि त्याच्यामध्ये लिहिलेलंच असं आहे की आपली न्यायिक व्यवस्था आहे त्याच्यावर बाहेर नाक्यावर उभं राहून बोलू नये, हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लिहिलं आहे की जगातली सगळ्यात चांगली लोकशाही आणि न्यायिक व्यवस्था ही भारतामध्ये आहे. मग असं असताना आपल्या बाजून निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं, आपल्या विरोधात निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं, हा माझ्या दृष्टीनं न्यायालयांचा अवमान आहे. आणि म्हणून माझी एक कॉमन मॅन म्हणून, एक भारताचा नागरिक म्हणून जो मला अधिकार आहे बोलण्याचा, त्यातनं मी बोललो की बाबा परवा देखील एक सात आठ दिवसापूर्वी एक कुठचा तरी निकाल लागला पॉलिटिकली आणि त्याच्यानंतर न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाका अशा पद्धतीची जर भाषणं आणि पत्रकार परिषदा जनतेमध्ये व्हायला लागल्या आणि पुढारी करायला लागले तर न्यायदेवतेवरचा विश्वास जो आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभं करतील पुढची पिढी. आणि म्हणून मी माझं मत मांडलं.